नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या टॉप 10 बातमीपत्रात तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया टॉप 10 न्यूज. छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणाऱ्या प्रशांत कोरटकरला तेलंगणातून मुसक्या आवळण्यात अखेर पोलिसांना यश आलंय. कोल्हापूर पोलिसांनी चांगल्या पद्धतीने टेक्निकल एव्हिडन्स जमा करत प्रशांत कोरटकरला अटक केली असून आता पुढची कायदेशीर कारवाई पोलीस करतायत असं फडणवीस यांनी म्हटलंय. तसेच कोणत्याही परिस्थितीत महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा अवमान खपवून घेतला जाणार नाही हेच पोलिसांनी दाखवून दिलंय. BNS अंतर्गत जी कारवाई असेल ती कारवाई आता त्यांच्यावर होईल असंही मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. विधानसभेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असून काही दिवसांपूर्वी विधिमंडळात shivsena उबाठा पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि उपमुख्यमंत्री eknathshinde आमने सामने आले होते. त्यावेळी मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यासोबत उद्धव ठाकरेंनी संवाद साधला. मात्र eknathshinde आणि उद्धव ठाकरेंनी एकमेकांकडे पाहिलंही नव्हतं. त्यानंतर आता पहिल्यांदाच आमदार आदित्य ठाकरे आणि eknathshinde विधानसभा सभागृहात एका बैठकीसाठी एकत्र आल्याचं पाहायला मिळालंय. वन्यजीवांची शिकार आणि दोन व्यक्तींना मारहाण केल्याप्रकरणी अटकेत असलेल्या सतीश भोसले उर्फ खोक्याभाईच्या तुरुंगातील वास्तव्याच्या सुरस कहाणी आता समोर येत आहेत. राजकीय वरदहस्त असलेल्या खोक्याभाईला पोलिसांकडून VIP treatment दिली जात असल्याची माहिती समोर आली आहे. बीड पोलिसांकडून खोक्याची शाही बडदास्त राखली जात असल्याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. या व्हिडिओत सतीश भोसले उर्फ खोक्याभाईला बीड पोलिसांनी जेलबाहेर आणल्याचं दिसतंय. यावेळी त्याच्या जेवणासाठी बिर्याणीचा सुग्रास बेत असल्याची माहिती समोर आली आहे. तसेच व्हिडिओत khokyabhai बिनधास्त मोबाईल फोनवर बोलत असतानाही दिसतोय. इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना धमकी दिल्याप्रकरणी फरार असलेल्या प्रशांत कोरटकरला अखेर तेलंगणातून अटक करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केल्यानंतर अखेर पोलिसांनी शक्कल लढवत तेलंगणातून शोध मोहीम राबवून त्याला अटक केली आहे. या घटनेनंतर इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांनी समाधान व्यक्त करत पोलिसांचे आणि शिवप्रेमींचे आभार मानलेत. त्यांनी सांगितलंय की गेल्या एका महिन्यांपासून कोरटकरच्या अटकेसाठी सर्व शिवप्रेमींनी आवाज उठवलाय. पोलिसांनी योग्य ती कारवाई केली आहे. वकिलांनी आपली बाजू प्रभावीपणे मांडली. आता हे विकृत मानसिकतेच्या व्यक्तीला न्यायालयात तोंड द्यावं लागेल याचं समाधान असल्याचं त्यांनी म्हटलंय. सांस्कृतिक विभागातर्फे येत्या वर्षभरात राज्यात 1200 सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात येणार असल्याची घोषणा कार्यमंत्री ॲडव्होकेट केली आहे. आगामी काळात शास्त्रीय नृत्य संवर्धन संस्थेच्या माध्यमातून राज्यात मोठे नृत्य संकुलन उभारण्यात येणार असून त्यासाठी सांस्कृतिक विभागातर्फे मदतही करण्यात येणार असल्याचं शेलार यांनी सांगितलंय.
मंत्रालयाची सुरक्षा आणि दररोज येणारे हजारो अभ्यागत यांना वाहनांना मंत्रालयात प्रवेश देण्यासंदर्भात सरकारनं मंत्रालय सुरक्षा प्रकल्प हाती घेतलाय. या प्रकल्पाअंतर्गत चेहरा पडताळणीच्या आधारे लोकांना मंत्रालयात प्रवेश देण्याची व्यवस्था निर्माण करण्यात आली आहे. या प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्यात आता क्षेत्रीय अधिकारी आणि अभ्यागतांना ॲप आधारित व्यवस्थेच्या माध्यमातून प्रवेश देण्यात येणार आहे. त्यासाठी दिगी प्रवेश हा ॲप विकसित करण्यात आलाय. कॅनडाचे पंतप्रधान मार्क कार्नी यांनी म्हटलंय की देशात 28 एप्रिल रोजी सार्वत्रिक निवडणुका होणार असून अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा सामना करण्यासाठी त्यांना मजबूत जनादेश हवा असल्याचं त्यांनी सांगितलंय. अमेरिकेसोबतचे टॅरिफ वॉर हे आपल्यासाठी सर्वात मोठ्या धोक्यांपैकी एक आहे. ते आम्हाला तोडू इच्छितात, जेणेकरून अमेरिका आमचा स्वामी बनेल, पण आम्ही हे होऊ देणार नसल्याचं मार्क कार्नी यांनी म्हटलंय. दक्षिण आफ्रिकेतील सल्दानाहा शहरात वेस्ट कोस्ट एअर शो दरम्यान विमान कोसळून पायलटचा मृत्यू झालाय. शनिवारी झालेल्या अपघाताचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. एअर शो दरम्यान क्रॅश होण्यापूर्वी विमान आकाशातून गिरट्या मारताना व्हिडिओ फुटेजमध्ये दिसतोय. शोच्या आयोजकांनी पायलटचं नाव जेम्स ओ कॉनेल असल्याचं उघड केलंय. मुंबईतील धारावीमधील सायन धारावी लिंक रोडवर गॅस सिलेंडर वाहून नेणाऱ्या ट्रकला काल आग लागल्याची घटना समोर आली आहे. या आगीनंतर सिलेंडरचे अनेक स्फोट देखील झालेत. दरम्यान मुंबई अग्निशमन दलाने ही आग लेव्हल 2 ची असल्याची माहिती दिली आहे. दरम्यान या आगीच्या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचे सांगितलं जात असून दरम्यान ट्रकला आग लागल्यानंतर एका पाठोपाठ एक सिलेंडरचे अनेक स्फोट झाल्यानं आगीचा एकच भडका उडाल्याचं पाहायला मिळालंय. नवीन कर्णधार अक्षर पटेलच्या नेतृत्वाखाली IPL 2025 मध्ये दिल्ली कॅपिटल्सनं चमत्कार केलाय आणि विजयानं आपल्या IPL मोहिमेची सुरुवात केली असून नाणेफेक गमावून प्रथम फलंदाजी केल्यानंतर लखनौ 20 षटकात 8 गडी गमावून 209 धावा केल्यात. प्रत्युत्तरात दिल्ली कॅपिटल्सने 19.3 षटकात 9 गडी गमावून 211 धावा केल्यात आणि सामना 1 गडी राखून जिंकलाय. या बातमीसह टॉप 10 बातमीपत्रात इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.